मैत्री नात्या पलीकडची स्मरण व श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजनासाठी नियोजन बैठक संपन्न. शेगाव येथे 1 जून रोजी होणार कार्यक्रम. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे व स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेल्या मैत्री नात्या पलीकडची या स्मरणसभेच्या यशस्वी योजनासाठी आज विश्राम भवन शेगावमध्ये महत्त्वपूर्ण नियोजन बैठक पार पडली. या स्मरणसभेचे आयोजन येत्या रविवारी दिनांक 1 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता करण्यात आले आहे. यामध्ये स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे व स्वर्गीय भाऊसाहेबजी फुंडकर या दोन्ही नेत्यांचा जीवनपट व राजकीय वाटचाल आणि अतूट मैत्रीचा आढावा भाजपचे माजी प्रदेश संघटन मंत्री रवीजी भुसारी हे आपल्या अनुभवातून सांगणार आहे. या पार्श्वभूमीवर आज झालेल्या बैठकीत कार्यक्रमाचे व्यवस्थापन सुसूत्रीपणे पार पाडावे यासाठी विविध समित्यांची स्थापना करण्यात आली. यावेळी अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. या कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थितीत पहलगाम हल्ल्यातील मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना व भारत पाक युद्धात वीरमरण आलेल्या सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येईल. या स्मरण व श्रद्धांजली सभेला शेगावसह संपूर्ण जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. बैठकीस लोकनेते विचार मंचचे कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी तसेच विविध स्तरावरील कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचे दोन मोठे नेते आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेबजी फुंडकर तसेच स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेसाहेब यांची मैत्री नात्यापलीकडची हा कार्यक्रम शेगाव येथे आपण आयोजित करतो आहे. लोकनेते विचार मंच याच्यातर्फे येत्या रविवारी दिनांक 1 जूनला बडा बालाजी मंदिर येथे साजरा करतो आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की फक्त भाजपमध्येच नव्हे तर लोकांच्या सामाजिक जीवनामध्ये, शैक्षणिक जीवनामध्ये तसेच इतरही कोणतं सांस्कृतिक जे महाराष्ट्राची जी संकल्पना असेल, ह्या दोन नेत्यांनी एक मोठा सहभाग महाराष्ट्राच्या कार्यकाळामध्ये केलेला आहे. तर मला असं वाटते या दोघांची मैत्री इतकी घट्ट होती आणि ती आपण जेव्हा सिंहावलोकन करतो तेव्हा आपल्याला लक्षात येईल की ह्या महाराष्ट्रातील दोन नेत्यांनी अख्खा OBC समाज किंवा जो समाज आहे त्या समाजाला एक वेगळी दिशा त्यांनी दिलेली आहे. ह्या दोन्ही नेत्यांची माहिती आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला ऐकायला मिळणार आहे आणि ते सादर करणार आहे आदरणीय रवींद्रजी भुसारी साहेब. तरी माझी सर्व लोकांना विनंती आहे की कृपया 1 जूनला संध्याकाळी 5 वाजता बडा बालाजी मंदिर येथे प्रत्येकाने यावं आणि मैत्री नात्यापलीकडची या कार्यक्रमाला उपस्थित राहून या दोन्ही नेत्यांची काय मैत्री होती, यांचा संवाद कसा होता हे निश्चितच आपल्याला जवळून ऐकण्याची संधी मिळत आहे. तरी या संधीचा सर्वांनी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा ही विनंती. धन्यवाद.